शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्यात आलो आहे, फुरसुंगी गावात. म्हणजे उरुळी कांचनच्या जवळच हे गाव पडतं. मोठं गाव आहे आणि भरपूर म्हणजे शेतकरी इथं आहेत. तर ह्या गावामध्ये आज आपण आलेलो आहे आणि गव्हाच्या प्लॉटला आज आपण व्हिजिट दिलेली आहे. SCT वैदिकचा गहू बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर SCT वैदिकवर एवढा छान गहू पिकवलेला आहे. तर सरांचा आपण आधी परिचय करून घेऊ. तर तुमचं नाव, पूर्ण पत्ता सांगा.
जगन्नाथ केरबा कामठे, मुक्काम पोस्ट फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बर, हे टोटल क्षेत्र किती गव्हाचं?
2 एकर.
2 एकर आहे. बर, आपण गहू किती वर्षापासून करता?
गहूच आहे मग 40-50 वर्ष.
40-50 वर्षापासून गहू, म्हणजे तुमचा अनुभव भरपूर दांडगा आहे गव्हातला, बरोबर?
नाही.
आता तुम्ही ह्या वर्षी SCT वैदिकचा गव्हासाठी वापर केलाय, तर तुमच्या 40-50 वर्षाच्या अनुभवात आणि ह्या वर्षीच्या अनुभवात काय फरक आहे किंवा नवीन काय अनुभव आला तुम्हाला?
नवीन काय आहे, तुमचं सगळं पहिलं खत आम्ही भरलं होतं ते, आणि भोसले सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला जी पुढची ट्रीटमेंट ती पण दिली. बाकी आम्ही रासायनिक कुठलंही वापरलेलं नाही, कुठला स्प्रे नाही, कुठलं दाणेदार खत नाही, काय नाही, काय नाही.
100% वैदिक वर्ग होईल.
100% वैदिक गहू आहे.
बरं बरं. काही पण फरक काय जाणवला तुम्हाला प्रत्येक वर्षीच्या गावात आणि ह्या वर्षीच्या गावामध्ये?
नाही ना, फरक आता गहू आता चांगला आहे.
हो.
मी आता काढण्याच्या ह्याच्यात आहे तो.
हां
आता तो वाटतं व्यवस्थित आहे, दिसतोय आता तो.
हां हां.
काय आता लोकवनचं बी असल्यामुळं ते जास्त काय त्याची फुगवण होत नाही, त्याची हीच क्वालिटी असते काय, त्यामुळं आता व्यवस्थित वाटतंय.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आता मला तरी व्यवस्थित वाटतंय.
बरं बरं. तुम्ही दरवर्षी हीच व्हरायटी घेता का लोकवन?
नाही, मागच्या बाजूने श्रीराम सुपर 11 घेतला होता त्या प्लॉटमध्ये.
बरं बरं बरं. आता बघा, व्हरायटीचा विषय इथं महत्वाचा कसा आहे की व्हरायटी महत्वाची की पोषण महत्वाचं. आपल्याला राम सर नेहमी सांगता की व्हरायटी कुठली पण असू द्या, तिला देणारं पोषण जास्त महत्वाचं आहे. तुम्ही कुठलंही व्हरायटी लावू द्या, तिला जर पोषण तुम्ही खालून ताकदवर दिलं, खालून जर काजू बदाम खाऊ घातले तर तुमचं वरचं पीक चांगलंच येणार आहे. त्याच्यामुळे व्हरायटीचा रोल इथं जास्त महत्वाचा नाही, इथं पोषणाचा रोल जास्त महत्वाचा आहे. कारण SCT वैदिकचं आपलं तंत्रज्ञानच मेन पोषणावर काम करतं, बरोबर?
आता हा आपला हार्वेस्टिंग करायचा आहे. किती दिवस राहिला हार्वेस्टिंग करायला?
साधारण माझ्या मते एक 5-7 दिवसात यावा.
5-6 दिवसात हार्वेस्टिंग करायची. बर, आजूबाजूला आपल्या काही आम्ही येताना गव्हाचे प्लॉट पाहिले. आता सकाळी आपल्या भागात थोडासा पाऊस पण झालाय. त्या पावसाने काही ठिकाणचे प्लॉट पूर्ण झोपले आहेत, काही ठिकाणचे पडून गेले, हे झाले, कमी उंचीचे राहिले, जे रासायनिकवर प्लॉट आहे. त्या मानाने आपल्या प्लॉटमध्ये जे आपण जर पाहिलं, आपण चारी बाजून जर कॅमेरा फिरवला सर, एकसारखा प्लॉट आहे.
नाही, एकसारखे आहे आपलं.
तुम्ही कुठूनही बघा, अगदी कोपऱ्यात बघा किंवा मग तुम्ही ह्या कोपऱ्यात बघा, पूर्ण चारही कोपऱ्यांमध्ये जो गहू आहे आपला एकसारखा दिसतोय. कुठंच कमी जास्तपणा किंवा कमी जास्त वाढ नाही. आणि जर तुम्ही आपण जर ओंब्या पाहिल्या सर, ओंबी जर पाहिली आपण, पूर्ण भरदार ओंबी, सगळे जे दाणे पाहिले आपण, ह्याची रचना जर पाहिली दाण्यांची तर एकसारखी आणि प्रत्येक दाणा भरलेला आहे. आपण त्याचे दाणे पण काढून पाहिले, ते सरांच्या हातात दाणे गव्हाचे, दाणे एकदम भरदार दाणे, म्हणजे एकसारखा पूर्ण गहू आलेला आहे आणि कुठल्या प्रकारची समस्या नाही. आता जनरली जर आपण पाहिलं गव्हामध्ये तर मावा पडणं, तांबेरा येणं किंवा गहू पूर्णपणे शेवटच्या शेवटच्या ह्याच्यात त्याच्या ज्या माना राहत्यात त्या माना पडून जातात, अशा काही समस्या आपल्याला जाणवली सुरुवातीपासून?
नाही, काहीच नाही, काहीच नाही,
कुठला रोग वगैरे कसलीच समस्या नाही.
अजिबात नाही.
बर बर, एका याला फुटव्यांची संख्या किती सर?
आहे ना, जो 10-12 10-12 15 फूट होईल.
आता हे बघा, तुम्ही इथं पाहू शकता किती फुटवे आहेत. जवळ 10 ते 15 फुटवे एका गव्हाला आलेले आहेत.
आहेत.
1, 2, 3,
म्हणजे फुटव्यांची संख्या पण वाढलेली,
आपण पेरलेला आहे गहू.
4, 6, 7,
पेरलेलं आहे.
आणि मूळ म्हणजे पहिलं
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26.
25.
26 फुटवे आलेले. म्हणजे ह्याच्या आधी कधी एवढे फुटवे जाणवले होते का आपल्याला?
नाही नाही,
म्हणजे फुटवे जर तुम्हाला जास्त आहे तर ह्या वर्षीचं उत्पादन पण नक्की तुमचं जास्त निघेल. तुम्ही दरवर्षी किती एकर गहू करतात?
असं 1.5-2 1.5-2 एकर.
1.5-2 एकरात किती पोते होता तुम्हाला?
मला मागच्या बारीने ह्या 2 एकरात काहीतरी 48 49 कट्टे झाले, 60 किलोची.
हा, बर बर. आता ह्या वर्षी उत्पन्न किती वाढू शकतं किंवा किती पोते होऊ शकतं, काय अपेक्षा आहे?
आता वाटते मला की 65-70 कट्ट्यावर जायला पाहिजे.
म्हणजे तरी किती किती पोते वाढतील?
तरी 10 एकर
10 पोतेचं उत्पन्न वाढेल तुमचं ह्या वर्षी.
असं वाटतंय. हा,
हा, म्हणजे.
कुठल्या प्रकारची समस्या वगैरे आपल्याला काही जाणवली का?
नाही नाही
रोगराई, कीड वगैरे काहीच नाही सुरुवातीपासून?
नाही, काही काय तुम्ही पाहता मी म्हणजे तुम्हाला असं सांगू शकतो की ह्याला गावाला एक दोन औषध तरी लागायची.
हा हा मवा झाला, औषध.
मवा झाला, तांब्याला पडला, पण ह्याला मी एकही स्प्रे कुठला एक मिलीचा स्प्रे वापरलेला नाही.
हा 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 लागलाच नाही.
नाही, विषयच नाही आला त्याचा.
जेवढे दिले ते पोषणाचे स्प्रे दिले.
अगदी अगदी.
बर बर. म्हणजे तुम्ही काय केलं की पहिले जमिनीला खाऊ घातलं, पोषण दिलं, ती ताकदवर झाली तर त्याच्यावर रोग यायचा प्रश्नच नाही ना, बरोबर?
हो, हां हां.
आता जर आपण पाहिलं तर खर्चाचं जर गणित आपण जर इथं मांडलं तर बरेचसे शेतकरी काय म्हणतात की वैदिकवरचा खर्च खूप जास्त होतो. तर आपलं काय म्हणजे गणित काय ह्याचं, खर्च जास्त होतो की कमी होतो, कसं?
नाही, आता जर तसा विषय घेतला तर रासायनिक खताची एवढी किमती वाढल्या, पहिल्यापासून जर टाकलं तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा एक 2-5 हजार रुपये जास्त खर्च येतो.
हा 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 हा
पण आपण पहिलं मी व ह्याला बोरसे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळं ती RNPH वगैरे,
RNPH.
कृषी अमृत, RNPH.
कृषी अमृत सगळं पहिल्या वेळेलाच पहिलं म्हणजे ज्यावेळेस आम्ही पेरल्यानंतर पहिलं ते खत ठोकून घेतलं आणि स्प्रिंकलर चालू केलं.
हा हा हा
त्याचं सॉईल चार्जर आम्ही पाटाच्या पाण्यात तिथं आपल्या ह्याला होल मारले बॅरलला, आणि त्यातून आपल्या बॅरलला साधारण 2.5-3 लिटर सॉईल चार्जर ओतायचं आणि बारीक करंगळी दार सोडून
हा हा पाटपाण्याने द्यायचं.
द्यायचं त्याला. हां, बाकी काही केलेलं नाही त्याला.
म्हणजे आता ह्याची जर तुम्ही गव्हाची जर हाईट पाहिली तर गहू जर पाहिला तुम्ही पूर्ण हात जर असा फिरवला तर पूर्ण असा सळसळ सळसळ आवाज येतोय त्याचा, म्हणजे दाण्यांचा पूर्ण भरदार दाणे झाले त्याच्यामध्ये, दाण्यांचा सुद्धा तसा आवाज येतोय. आणि तुम्ही जर गव्हाची उंची जर पाहिली, तुम्ही एक MP मध्ये गहू पाहिला असेल, तो MP मधला गहू जवळजवळ भरपूर असा हाईट एवढा वाढला होता. आणि हा पण गहू जर तुम्ही पाहिला तो MPतला गहू होता ना, हा आपला महाराष्ट्रातला पुणे जिल्ह्यातला गहू आहे. तर ह्या गव्हाची उंची सुद्धा तुम्ही पाहू शकता, गव्हाची उंची पण भरपूर वाढलेली आहे आणि ओंब्या पण एकदम त्याच्या भरदार झालेल्या आहे. म्हणजे एकंदरीत जे काही शेतकरी ह्या भागामध्ये आम्ही पाहिले तर भरपूर शेतकरी गहू करतात, तर त्यांच्यासाठी म्हणजे खूप चांगली प्रकारची ही संधी आहे की ते गव्हासाठी हे करू शकतात. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातील जे शेतकरी गहू करतात तर त्या गहू करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल?
नाही, काय नाही, संदेश एवढाच की वैदिक जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीची प्रत सुधारेल आणि जमिनीची प्रत सुधारता सुधारता आपल्या आपण जे खातो ते आपलं आरोग्य पण सुधारण्यात त्याची मदत होईल आपल्याला ती.
हा हा आपलं आरोग्य. हा हा बरं बरं.
तर प्रत्येकाने याचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे.
हा.
हा गहू जो आहे ना, गहू हा चांगल्या प्रकारे आला आहे, चांगल्या प्रतीचा गहू आलेला आहे आणि 100% उत्पादनात सुद्धा वाढ झालेली आपल्या लक्षात येईल.
बरं बरं, तुमचा नंबर सांगा सर शेतकऱ्यांना.
माझा मोबाईल नंबर आहे 9921415454.
तुमचं माहिती केंद्र कुठं आहे?
आपलं माहिती केंद्र आष्टापूर या ठिकाणी आहे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आणि शिरूरमध्ये श्रीराम ॲग्रो नावाने आहे, त्या ठिकाणी सुद्धा शिरूरमधल्या भागातले जे शेतकरी आहेत, त्या ठिकाणून माल वगैरे घेतात आणि आपले ह्या भागातले शेतकरी आष्टापूरवरून माल मागवतात. आणि प्रत्यक्षात आपण त्यांना डायरेक्ट इथं जरी प्लॉट दुकान आणि प्लॉटचे अंतर जरी जास्त असलं तरी आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन व्हिजिट वगैरे देतो आणि काही समस्या जाणवल्या तर ते लगेच शेतकऱ्याला सांगतो.
ठीक आहे, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे सर आपला. तर भरपूर शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून माहिती मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.